सुखकर्ता नगरी नागपूरमध्ये घर हस्तांतरण ऐतिहासिक सोहळा संपन्न. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा, संपूर्ण महाराष्ट्र नेटवर्क. नागपूर येथील अकरा एकर शेतजमिनीमध्ये नऊशे घराच्या सुखकर्ता नगरीचे पहिल्या फेजचे उद्घाटन व शंभर घराचे हस्तांतरण सोहळा माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब, केंद्रीय मंत्री रस्ते वाहतूक व महामार्ग, भारत सरकार तथा दिल्ली येथील सुप्रसिद्ध पत्रकार माननीय अशोक वानखेडे साहेब, ओनर डॉक्टर सतीश चिद्दरवार, प्रोजेक्टचे अथक मेहनत करणारे विशाल सगणे साहेब, डॉक्टर सुप्रियाताई चिद्दरवार, ॲडव्होकेट अतुल चिद्दरवार, गजानन कन्स्ट्रक्शन कंपनीचे संचालक जयंतभाऊ चिद्दरवार, आनंद शिरमवार, राजेश पिवळटकर, engineer Ramesh Pawar, Avinash Rathod, Banjara Kashi Pohradevi builder and developers Narayan Bhau Chavan व्यवस्थित यांच्या उपस्थितीत घर हस्तांतरित ऐतिहासिक सोहळा संपन्न झाला. मुख्य संपादक सूर्यकांत राठोड, Janata live news.